आता काय ना, आता माणसानी वागण्याच्या धर्माच्या बिर्माच्या गोष्टी पार सोडून दिल्या. त्याला काय राहिलं? देवळापुढं कोणी तंबाखू काढली आणि पडून माणूस आला तर माणसं तंबाखू टाकून देत होती. आता एवढे अवलाद येत आमच्या पुढे येत्यात. राती कुठं होती? राती नदीला होतो, आता वड्याला चाललोय. काय झालं? माझाटून गेली माणसं महाराज. मोटरसायकल चालू, कुत्र्याला लात आणते ती, त्याचा बाप पिसळलेला होता. पार भांबवली माणसं. हो हो, नवरदेवा संघ कलवरी आली ना आचार्य संघ गेली हो. आचार्य आलता जागरण गोंधळाला, त्याच्या आत लंगर तुटला. काय सांगत पुरीनो, तुमच्यावर इतके चांगले दिवस येणार आहे महाराज. पंधरा वर्षापूर्वीचा काळ राहिला नाही. पंधरा वर्षापूर्वीची स्त्री फक्त चूल मूल शेळ्यान बकरण भात लावणं का शेती करणं एवढीच होती. आजची मुलगी राष्ट्रपती आहे. काय प्रगती झाली महाराज, विचार करा बारीक. पंधरा वर्षाची मुलगी फक्त चूल मूल शेळ्या बकर कोंबड्या एवढंच होतं. आजची मुलगी राष्ट्रपती आहे, आजची मुलगी आमदार आहे, आजची मुलगी खासदार आहे, आजची मुलगी महापौर आहे. आणि याला दोनच माणसांची पुण्य आहे. एक सरकारनं अधिकार दिले आणि दोन दोन आईबापांनी मुली शिकवल्या. हे तर कोण शिकवत होतं पोरी? पोरीनं तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणार आहे दोन तीन वर्षात रांग, मुलगी द्या मुलगी द्या मुलगी द्या. फक्त तोवर तुम्ही घरात राहिल्या पाहिजे, नाही तर रांग लागायच्या अंगणात आणि तुम्ही सापडायच्या कचऱ्याच्या घाटाच्या धबधब्यात. लई चांगले दिवस येणार. अजून काळ पार बदलणार आहे. हा चला थोडं पुढं. बायको पाहायचं ठरलं, बायको ठरली बी कोण? पार्वती. पण बायको पाहायला चार गोष्टी पाहावं लागतं बरोबर. घ्या लिहून, ते मी सांगू का? एक, बायकोच्या नाकाचा शेंडा सनसनीत असावा, नाही तर बायको इतकी स्मार्ट, एकानं नथ केली बायकोला, नाकपुडीच वर होईल, त्यानं लोखंड टापावलं नाकपुडीत घातलं. काय? बायकोच्या नाकाचा शेंडा सनसनीत असावा. लक्ष लिहून घ्या. बायकोच्या नाका, बायको कशी असावी, पण ना आता मी सावळा आहे पण नाक वा वा वा. मग मग बोलता बोलता माणसं म्हणते का नाही, तिला माझ्या नळावं यायला काय नाक आहे, तिला माझ्याकडे साखर उष्णी मागायला काय नाकाला लई किंमत आहे. बायकोच्या नाकाचा शेंडा सनसनीत असावा. भाग्यवान स्त्रीचं कपाळ उंच असतं, स्त्रीच्या आरपार पायात प्रकाश नसावा, बायको रंगाने सावळी असावा. असा नियम आहे, सावळी बायको असावी कधी बी. ज्याची बायको सावळी संसारच खास. यांना काय आकली आहे? बोरी दिसली गालात असली झालं लगेच गेली निघून. ती आयला निघाला दिंडी तिने करी आला आमच्या बोकांडी.
अजून एक गोष्ट आहे बायको पाहताना तुमच्या ध्यानात येणार नाही पण सांगून ठेवतो. आपल्या बायकोच्या डाव्या पायाचा अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट महिला मंडळ जे त्याला आपण जोडवं घालतो ती जर अंगठ्यापेक्षा थोडं पुढं लांब असेल तर ती बाई नवऱ्याला मरेपर्यंत ताब्यात ठेवत असते. घरी गेल्यावर घरी गेल्यावर घरी गेल्यावर तुम्ही का लगेच पाय लगेच पाय पाय सुरुवात केली म्हणूनच पप्पा माझ्या शब्दाच्या पुढे जात नाही काय नाही. शंकर नवरदेव झाले नीट ऐका. ए शंकर नवरदेव झाले पण नवरदेव डोळेच उघडीना. ब्रह्मदेव आणि विष्णू गेले पळून, शंकर राहिले एकटे. शंकरानं उघडले डोळे, वरडच नाही. राजा दक्षिण तेरा टक्क्यानं पतसंस्था काढली, मंडप बिंडप टाकला, डीजे बीजे लावला, बुंदी बिंदी जेवण बिवण केलं सगळं. नवरदेवान डोळे उघडले, वराड नाही. त्यांनी दिली आरुळी. त्या गाड्याला भूत लय आवडत्या. म्हणजे फाशी घेईल, प्रेम भंग होईल, गाडी न उडवेल, बॉक्सा बॉक्सीत मरेल. फुल ट्रक भरली वराडाची आणि पहिली वराडाची ट्रक गावात घुसली. निमा मंडप उडून गेला. दोनशे कोंबड्या मग मटकीत पडल्या, अख्खं वराड भूतच. मग शंकर भूतांना म्हणले तुम्ही मागे जा, माझे लग्न नाही होणार. का? माणूसच जगणार नाही म्हणजे. मग भूतांनी शंकराला प्रश्न विचारला, आम्ही नाचायचं कवा? मग शंकरानं भूतांना वरदान दिलं, तुम्ही अंग हलवल्याशिवाय कुणाचीही मंगलाष्टक होणार नाहीत. तेव्हापासून ही लग्नात नाचायची पद्धत आली. ही फार जुनी पद्धत आहे महाराज. मग लग्नात नाचायची भूतांची अवलाद आहे महाराज. मग काही नाचताना असं करतात पा, हे कॅबिन मधून पडलेलं भूत. शंकर नवरदेव झाले महिला मंडळ आणि वर वावळायची पाळी आली. वर वावळी ती नवरीची आत्या टीप घेऊन आली पाण्याचं, दुसऱ्याचं नाव खोडून. पण पण तिला काय माहित नव्हतं नवरदेवाच्या गळ्यात काय. तिने गंधात बोट बुडवलं आणि वर हात केला. गळ्यातल्या बाबानं हळूच मुंडकं बाहेर काढलं. नवरीची मावळण जागेवर मेली, आरडली सुद्धा नाही, त्याच लुगड्यावर गेली. मग तुळजापूरची, कोल्हापूरची, माहूरगडची, वणीची, लिंबाखालची, पारावरची, नांदगाव सदोची सगळ्या देव्या एकच. नीट झक मारा. ही दे महाराष्ट्रात एकच देवीचं जागृत देवस्थान आहे, किचन ओट्या बसली देवी. तिनं जेवढे भक्ताचे हाल केले, त्या देवीचं एक वैशिष्ट्य आहे, तिला भक्ताचे आईबाप सहन होत नाही. आणि भक्ताचं एक वैशिष्ट्य आहे, तो तिचं सोडून कोणचं ऐकत नाही. गुरुवार केले तुम्ही चारी बी लबाड बोलायचं नाही, काही फरक नाही. मग हे कुटाने सांगितले कोण तुम्हाला? पार्वतीनं गुरुवार केला आणि शंकर धाब्यावर जेवला, काय उपयोग त्यात? पार्वतीचा दणका उठला, दुर्गे दुर्गट भारी. शंकर म्हणतो लिंबू पिळ लिंबू पिळ लिंबू पिळ, त्याला काय किंमत आहे? हा, दे देवाची पूजा नाही करायची जास्त. ऐका नीट आता, तू हवे ऐका तिसऱ्या अध्यायातल्या. तुम्ही शरीरा न पिडावे, तुम्ही शरीरा न पिडावे, तुम्ही व्रत नियम न करावे, तुम्ही देवांतरा न भजावे, तुम्ही तीर्थासी ना जावे, तुम्ही स्वधर्माते यजावे. प्रत्येकानं प्रत्येकाचा धर्म पाळायचा, त्याच्यात देव आहे. आता ही तुळजापूरची, कोल्हापूरची, माहूरगडची शांगाई शाखा. मग तुम्ही म्हणाले देवांना नावं का पडले? ज्या ज्या देवीनं ज्या ज्या अवतारामध्ये जे जे काम केलं त्या त्या लोकांनी त्या त्या देवीला ते ते नाव दिलं. महिषासूर मारला म्हणून झाली महिषासूर मर्दिनी, चामुंडिनी मर्दिनी ही जी नावं झाली ती अनंत अवतार घेशी भक्ता कारणे कनवाळू कृपाळू दिना लागी उधळणे. पुरावा असा आहे त्याला काकड्यात अवताराच्या राशी तो हा उभा म्हणजे खंडोबा भैरोबा, हे खंडोबा भैरोबा बिरोबा हे जे देव आहेत हे सगळे देव देवाधिदेव महादेव आहेत. फक्त एकाचा असं आहे, एकाला आवडतो भंडारा, खंडोबाला आवडतो भंडारा, या बाईला आवडतं कुकू, पांडुरंगाला आवडतो बुक्का. देव एकच. असं हे घोटाळा नाही करता. पाणी कुठूनही निघू द्या सागराला जाते, पाणी कुठूनही निघू द्या सागराला जाते. आणि पूजा कोणची करा पांडुरंगाचीच होते. मग तुम्ही म्हणाल देवीची पूजा का करायची? देवीची पूजा केली तरी पांडुरंगाला जाते आणि पांडुरंगाची केली तरी पांडुरंगाला जाते. त्यामुळे असं भेद नाही करता बा आम्ही देवीची आज यात्रा केल्यावर आम्हाला एखादच वाटेल का असं? ए असं काही नाही. दागिना कशाचाही करा मूळ सोन्याची, दागिना कशाचा करा मूळ सोन्याची. तसं तसं देव एकच आहे, फक्त भाव ठेवा. ते पोलीस खातं नंगाट झालंय आता, ते दंगल होऊन गेल्यावर धरी द्या बस गाडीत तुम्हाला बस. एक तर गावाला गेलो होतो, नेटकच उतरलं स्टँडवर, त्याला माहितच नाही काय झालंय. बस गाडीत. तो म्हणला मी आताच उतरलो, ह्या गाडीत बस आता. हा, एक तर संडासवरून आलं, डबड्या सगळं नेलं, बस गाडीत. आणि याला कारण ऐका ए, आणि पोलीस खातं कडक झालंय ना, ही काळाची गरज झाली लय महत्वाची. महिला सुरक्षित झाल्या, पोलीस खात्याने कडक भूमिका करून महिला पोलीस झाल्यामुळं काही गोष्टी मुलींच्या सुद्धा समाजासमोर आल्या. महिला पोलीस झाल्यामुळं मुलीच्या अडचणी त्या महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या लक्षात आल्या. ते लय महत्वाचं झालं महाराज. हो ऐका आता, कायदा कडक झालाय पोरांनो. शंभर टक्के जनता मोबाईल मध्ये आणि ऐंशी टक्के जनता सीसी कॅमेऱ्यात. जर क्लिप मध्ये सापडला ना गाडी बिडी पेटवताना, अशी खुटी गुतन, खुटा उपटन पण खुटी निघायची. हो, तीन महिने जामीन नाहीये, नव्वद दिवस. वरून ऐका काय, वर्ष आयुष्यभर सरकारी नोकरी नाही. आणि आता पोलीस व्हेरिफिकेशन फॉर्म असल्याशिवाय विमानानं प्रवास सुद्धा करता येत नाही. आता नगरसेवक व्हायला तीन किलो कागद लागत आहेत. Aadhaar card, PAN card, link card, बापाचं कार्ड, आईचं कार्ड, गावाचं कार्ड, अख्ख्या घराचं कार्ड. त्याच्यात पडताळणी बसला नाही, चला घरी. हो, आता अवघड आहे. हातानं झटे करू नका. तुमच्यापैकी कोणी दंगलीत गुतेला असेल तर त्याला विचारा ना कसं काय. त्याला फक्त म्हणायचं उद्या मोर्चा आहे, आग लाव मोर्चाला, मी गावाला चाललो. भो नको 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 नको, त्याच्यात उतरू नका. नाही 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 नाही, जिंदगी संपेल. काय मत आहे तुमचं? हाताने कुठाने करू नका तुम्ही, त्याच्यात उतरूच नका. तुम्ही आमच्या टोळीचे मेंबर व्हा, दोन टाइम फुकाट खा. एक सांगा, तुम्ही आमच्या टोळीचे जर सभासद झाले ना महाराज, तर श्रीमंत होणार नाही, पण समाधानी झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्याकडे या, ही गुंतू नका. विमानानं प्रवास, पोलीस.